बा भैयाचा महादेवा.
बा पहिली बा बा बैल जेव्हा माझ्या पहिला फेकलाय.
हम्म हम्म
अरे महादेव.
झालं काय?
हम्म. अरे इकडून नाही आहे, नाही आहे, तिथून आहे. इथून बरंच सातशे आठशे खेकडी नाही बोलतो नाही,
एवढी नाही नेली, लय भेटली पण इथनं नेली.
त्याच्यापेक्षा जास्त ते
सातशे आठशे.
दाखव एकदा बघू दे.
आता काय जरा बस झाला.
श्लो श्लोक, श्लोकचे पप्पा, श्लोकचा ब्रदर. नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता मस्त काळोख झालेला आहे आणि आता काळोखातून आम्ही जाणार आहोत नदीवरती. म्हणजे काल तिकडे पाणी बघायला गेलो ना, त्या ठिकाणी जाणार आहोत. कशाला तर खेकडी पकडण्यासाठी. तर आज पाऊस तर एकदम कमी आहे, नदीला पण एवढं काही खदळ पाणी नसेल, म्हणजे वाळांना काही पाणी जास्त नसेल, त्यामुळे आज खेकडी मिळू शकतात दुपारी सांगितल्याप्रमाणे. तर त्याचीच ही व्हिडिओ असणार आहे. तर बघूया ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण किती खेकडी मिळतात ते व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला कळणार आहे, समजणार आहे. खूप छान प्रतिसाद देत आहे, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवत आहे आणि खूप छान प्रतिसाद प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद. असं तुमचं प्रेम माझ्यावरती राहू दे. तर आजची व्हिडिओ शेवट क सुरुवात करण्यापूर्वी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. बोल.
बा भैयाचा महादेवा.
बा पहिली बा बा बैल जेव्हा माझ्या पहिला फेकलाय.
हम्म हम्म
अरे महादेव.
हाताला लागतोय.
भील असेल तर आतमध्ये.
पोकळ असणार आहे, पोकळ असेल बाबू,
मोठा जाणता होता.
पोकळ असणार आहे. हा कडक
झालं काय
कडक.
हम्म हम्म
चालू चालू केलीस काय?
कळवण कळवण
मोका.
आहे ना तिकडून, इकडून जातो. अरे इकडून नाही आहे, नाही आहे तिथून आहे. मार मार ते. हा इकडून पूर्ण जाम आहे बघ. मराठला इथून आहे की काय?
मी चालत नाही जाऊया,
हो
नाही चल डायरेक्ट चल.
चला.
ही वाट की पुढची वाट?
पुढची वाट, पुढची मला वाटतं.
नाही नाही हीच हीच
हीच
हीच वाट
हीच हीच.
आहे
नको.
कुठं गडद्यातून
हम्म.
काय
गडद्यातून सोकानीतून बरंच सातशे आठशे खेकडी नाही बोलतो नाही,
एवढी नाही नेली, लय भेटली पण इथनं नेली.
त्याच्यापेक्षा जास्त होती.
सातशे आठशे
हजार एक होते.
हो बरोबर आहे. एक दिवस ते गडदे लावा
एका एका गडद्यात भेटली तेवढी,
हो, मोच्या थाळून.
म्हणजे लाईन लावलेली वाटतं सगळ्यांनी.
हम्म.
गर्दीच्या बाहेर पण किती
पण दीड किलो होती सगळे.
आहे
मोठी मोठी होती.
गर्दी म्हणजे काय करू
मला देशील का रे एक दिवस?
मोच्यात दीड किलोच आहे.
तुला पायदान पडतो
हाजे आयला सोक्यातून टाकले वा. जाऊया ना विजय आता घरी, भरपूर झाली.
चला बस
किती झाले
दाखव एकदा बघू दे.
आता काय
सगळ्या जाव्या घरी.
चल.
श्लो श्लोक, श्लोकचे पप्पा, श्लोकचा ब्रदर
चला बस झाला.
जास्त सांगतो तर मी बोललो मी नाही येत बेटा.
अनिल अनिल का आले की त्यांना घेऊन यायचं तिकडे ते तोंडानच होती
<laughs> चरायला गेलेली. <laughs> हम्म
पाठी मार पाठी काय दिसतात तिकडं, तिथे भरपूर आहेत.
गेला
तिथे बघ किती भेटतात ते बघ ह्याच्यावर ह्याच्यावर तिथे भरपूर
कुठे आलो खाली? हो रे, पण त्याच्यामध्ये दिसत नाही.
ते झाड आहेत ना म्हणून काय दिसतो भेंडी खातात ना. हो
आलेली
किती होतो बाबा ना
थोडी जरी तुकडा असेल ना काढली तर आम्हाला लय भेटलं असेल.
हा सगळा पांढरा मासा
पण बारीक असतील ना, बारीक.
हा,
बारीक अरे पण सगळा पांढरा. अरे असा चढतो ना तेव्हा बघशील कसला भारी वाटतो.
मग सांग तो झेला पाहिजे असा तो तारखात बघ.
तो जरी असता ना भरपूर झाला असता. किती भेटत होते ते दुसऱ्या दिवशी बघायला गेलो काहीच नाही तिथं. मासं सगळे गेले नदीला.
एवढं पाणी आहे.
जवळ भरपूर सारी खेकडी पकडली आणि आता घरी आले. आता घरी आम्ही
तिकडे भिंडा आहेत.
मोठ्या टपात ओतून बघतो किती भेटतात ते. चल समोर माग माग.
बँड करून तुझ्या बहिणीची मारतो.
बड ना.
चिकन मासे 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 मासे
मास आणि गप घरात झोपायला आता गाव जमून.
शेषा
किती भेटली मला?
त्यांना भेटले असतील चांगले.
नाही या पायरीच्या वाल्याला पाणी चालू नाही जास्त,
कुठे गेले? उघड्याच.
आम्हाला बघ, इकडं बघ.
पाणी कमीच आहे.
किती भेटली विजेता? हागे
पकडते ना. नाही, दहा पंधरा पंधरा एक असतील, पंधरा एक असतील.
हा बघ केवढा किरवा तो आत.
गाडी होती की
तिकडे आता
पाणी बसेल.
बस.
विदू झोपली?
वा, मस्त भेटली.
अजून वर गेलो नाही.
पारांब्यावरच धोंडीच्या पाण्यावरनं वर
सगळी सोक्यान पकडला ना?
सगळं मी
आलं.
सोक्या सगळी
हो, सगळी सोक्यान.
मी फक्त पारांब्यावरतीच आहे.
मी एकदा व्हिडिओ काढत होतो,
मग पारांब्यावरनच आलो फक्त.
फक्त पारांबा खाली
पारांब्यापासून धोंडीच्या पाण्यापर्यंत.
त्या बॅटऱ्या नव्हत्या कुणाच्या चांगल्या.
बस. त्या पण बॅटऱ्या संपल्या म्हणून.
बॅटऱ्या पण नाही.
मस्त आणलं.
हम्म.
मेले.
उद्या गाणी
गाणी गेलं असती तर बॅटरी असती तर.
ती बार.
व्हिडिओ काढून त्या
सगळी चोक्यान पकडला ना?
काय
जेवाय बसले काय काय काकी सगळ्यांचे.
अरे लय आंगडे तोडले रे सगळ्यांचे बरेच. हे बघ.
विदू झोपली वाटत.
सकाळीच कालवण बनवणार.
हो विदू, अगं बघा ये पोरी आधी.
दा बघ छोटा छोटा.
विदू
ए मामा, हा बघ. ए मामा, पिल्ल्या बघाय पाहिजे होतास किती एका एकाच्यात.
चड्डीत टाक द्या.
आम्हाला नाही, पिल्लेवाले नाही भेटले.
पिल्ला किती होती भरपूर गेली असेल, भरली असती पिशवी.
अरे भरली असती पिशवी.
जाऊ दे.
अरे
आमच्या पुढे होतं बागण्यात पूर्ण कुठनं आलं, आम्हाला बॅटरी दिसल्या.
कोण होत?
कोण होतं काय माहिती.
चला चला, वाटणी घाला पटकन.
आम्हाला खाली खाली चांगले भेटले.
हम्म. आपल्याला बरणी रिकाम ठेवायला.
बालडी घेऊन ये बाय.
वेदू सगळी सोक्यान पकडलाय, आम्ही फक्त दोन तीन पकडले असो.
सोक्या सोक्या काय बाबा आहे
मग
सोक्या दाखव कशी पकडली तर.
काय बाप?
हात दाखव, हात घालून दाखव, हात घालून दाखव.
पकडून दाखव.
अशी पकडली, अशी पकडला त्यान.
हा मेलेला, हा मेलेला पकडला, हा मेलेला पकडला ना, हा मेलेला पकडला आहे.
त्या कुणाला पकडला त्याच्यात बोट घाल.
बस.
हम्म. कुणाला
आलाय बघ खेकड्यावर तर.
तो आलाय, काढ काढ त्याला बाहेर काढ. कुठल्या तरी खेकड्यावर भेटला तर
अरे काढायला कसं तो?
तो हे घे, कोयती घे,
खेकडं पण लय चिकट कोयती घे.
कोयती घेतलं, कोयती घे, कोयती घे लवकर.
चिकट असत.
बाहेर काढ, बाहेर काढ.
ए बाजूला हो, चप्पल आणलं बाजूला.
अरे तो येत पण नाही.
तसा लांब होत जातो.
की अरे केवढा बघतो.
हम्म.
काठी.
ई!
अरे
जाय
तो मरणार नाही लवकर.
लांब टाका त्याला.
खेकड्यावर असतो कुठल्या तरी.
पप्पा
कुठे गेला?
हा बघ.
लांब टाक त्याला.
चिपकला ना, एवढा होतो, कसला होतो माहितीये, रक्त पिऊन पिऊन.
केवढा होतोय
तो लांब केवढा होतो. आता बघा केवढासा होईल परत.
तो. माग पण एकदा नाही आणलेला तुम्ही खेकड्याने गेलेलो तेव्हा.
तो बघ केवढासा झाला, आता बघ केवढा होईल परत लांब.
त्या पायरीच्या पाण्याला हे किडे लय असतात.
हम्म. आता ह्या पाण्या आपल्या खालचे पाणी खाली पण पहिले चावतात आणि तिथली जागा सुन्न करतात वाटतं.
हे चावले ना की चिपटून राहतात असं बोचड्यांसारखं. हा, आणि मग रक्त पिऊन पिऊन असले फुगतात. केवढा बघा गांडलासारखा होतो.
मार त्याला. हम्म. मार तू.
पाणी टाका.
पाणी नाही आहे.
हा चिमटा वाय.
चिमटा कशाला?
हा आहे ना कुणाल पकडी.
कोण पुणे पकड मग, चल बघू दे.
कुणाल. चल कुणाल पकड.
आयटीएच्या उपयोग बघ भारी पाणी टाका ना तर बघ
एवढी कशी टाकू केवढी करू?
हा
ते पप्पा चेमदा काढतील.
आयटीच्या कपड्याचा उपयोग.
हो मग.
हाय.
टाकू त्याच्या.
सोडला.
टाकू ना?
हो.
तो धरला बरणीला.
सावकाश सावकाश धरला ना बघ.
चल की यायला झाला.
आहे की दहा टाकू.
हम्म.
नेतोस ना?
नाही तर वहिनी बनवत असेल तर वहिनी ना देस.
हा.
नको.
नाही आमच्या आता ना आता जेवायचं पुण्याला उद्या असेल घरात तो अकरा बारा वाजता जेवतात.
कुणाला तर अजून जेवण बनवायचं बाकी असेल. <laughs>
अकरा वाजता जेवतात.
मीच सोडलं तर पाणी.
प्रत्येकाच्या वाटणीला आलेली खेकडी.
हा पाट्या तुला.
आणू ताट वाटत काय हे?
त्रेचाळीस चाळीस
हम्म आणि
तो पाणी.
त्रेचाळीस त्रेचाळीस.
हा ना.
येस.
त्रेचाळीस भेटली सगळी सगळी एका एका ह्याच्यात की
आणि ही ही नाही, ही सगळी त्रेचाळीस आणि
मग विजयदाचा आकडा बरोबर झाला पन्नासच्या वरती.
पन्नास वरच ठेव.
ही त्रेचाळीस
हे घे.
दोन ठेव.
आणि ही काय असतील काय ती सात.
तो तो हरवला दिसतो बघ,
त्यांना सोडला.
आंगड त्यांनीच सोडला.
तो बघ तो
आंगड का हाड ना तर ब्या चावल हे चाव चावता
झोपलास की चरडीत टाकून ठेव, म्हणजे खाज उठली तरी.
हा, आता आता समजला आरव कशी खेकडी पकडतो.
आरव आरव बेकर
ही एवढी एवढीशी खेकडी पकडतो. उगाच आपल्या आमचा आरव खेकडी पकडतो.
आरव ते आंगडी तो आहे ना ते बारीक खेकड्यांची लय.
एवढीशी खेकडी पकडतो बारक बारकशी.
अरे किती रे चांगल्या मुलं
अरे ह्याचा पण होय चांगला
लय मोडलं बऱ्याच मोडलं.
ह्याला तुरा ह्याला तुरा अडतो.
रश्या रश्या.
ह्याचा राशी
ह्याला कुठं कुठली मग
सोन्या उद्या तुला भेटेल रस्सा.
हे कुठली
सोन्या बिचार येत होता पाटणा.
सोन्यात खाल्लाय ना त्याचा
नाही आला तो बरा झाला,
का
पाणी भरपूर आता केकटत राहिला असता आम्ही करत.
पाण्यात भिजलास. चल घे
झाकण.
झाकण. काय करायचंय?
ए.
ए आज आम्हाला पन्नासच्या वरती खेकडी भेटलेली आणि जास्त खेकडी ही मीच पकडली, कुणाला थोडी कमी पकडली. आज पहिल्यांदाच खूप जास्त खेकडी पकडलेली आहेत मी, पहिल्यांदाच. माझा आहे का ना पाऊस आहे म्हणून घेऊन गेलेलो, पण काय का पाऊस का आला नाही. तर मंडळी भरपूर खेकडी भेटली आणि आजच्या व्हिडिओचा शेवट आपण इथेच करतोय. तर आजची व्हिडिओ कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मंडळी, बाय बाय, गुड नाईट.